नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया महाराष्ट्र पेन्शनर्स पेन्शन धारकांसाठी आत्ताची मोठी अपडेट, पेन्शनर्स असोसिएशन पुणे मार्फत प्रसिद्ध पत्रक निर्गमित. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्यातील पेन्शन धारकांसाठी आत्ताची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे, ती म्हणजे निवृत्त वेतनधारक संदर्भात सध्या व्हायरल होत असणाऱ्या मेसेजबाबत महाराष्ट्र पेन्शनर्स असोसिएशन पुणे मार्फत प्रसिद्धीपत्रक जाहीर करण्यात आले आहे. सदर प्रसिद्ध पत्रकानुसार नमूद करण्यात आले आहेत की निवृत्ती वेतनधारकांना आठवा वेतन आयोग व डीए वाढ मिळणार नसल्याने केंद्र शासनाच्या अर्थसंकल्पात सुधारणा अशा प्रकारचे मेसेज सोशल मीडियावर दिले जात आहे. यामध्ये नमूद करण्यात आलेले आहेत की दिनांक 31/12/2025च्या अगोदर जे कर्मचारी निवृत्त झाले आहेत त्यांना यापुढे आठवा वेतन आयोग व डीए मध्ये देण्यात येणारी वाढ मिळणार नाही, असे मेसेज व्हॉट्सअपवर येत आहे. त्याचबरोबर दैनिक लोकमत वर्तमानपत्रमध्ये दिनांक 29/5/2025 रोजी सदर आशयाची बातमी प्रसिद्ध करण्यात आलेली होती. सदर बातमी व व्हॉट्सअपवरील बातमीमध्ये तथ्य नसल्याचे स्पष्टीकरण देण्यात आले आहे, कारण केंद्र सरकारचे राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी दिनांक 1/5/2025 रोजी माननीय श्री एन शनमुगम खासदार यांना लेखी पत्राद्वारे कळविले आहे की भारताच्या एकत्रित निधीमधून पेन्शन देण्यावरील खर्चासाठी CCS pension नियम व तत्वांच्या प्रमाणीकरण संबंधीचा कायदा विद्यमान पेन्शन नियमांचे प्रमाणीकरण आहे व विद्यमान नागरी अथवा संरक्षण पेन्शनमध्ये बदल अथवा बदल करत नाही. केंद्र सरकारने जानेवारी 2025मध्ये आठव्या केंद्रीय वेतन आयोगाची स्थापना करण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. आठव्या CPCमध्ये केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना वेतन व इतर लाभांशी संबंधित मुद्द्यावर योग्य शिफारशी केल्या जातील, असे पत्रक दिनांक 1/5/2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आले आहे. तसेच केंद्र सरकारच्या प्रचलित धोरणानुसार केंद्र सरकारने त्यांच्या कर्मचाऱ्यांना वेतन आयोग व महागाई भत्त्यामध्ये होणारी वाढ व इतर फायदे देतील ते राज्य शासनाला त्यांचे सेवानिवृत्त अधिकारी व कर्मचाऱ्यांना लागू करण्याचे धोरण आहे. त्यामुळे निवृत्तीवेतनधारकांना आठवा वेतन डीए मिळणार नसल्याच्या बातमीवर विश्वास न ठेवण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. धन्यवाद.